नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कृष्णा एका भयानक स्वप्नामुळे देवकी जागे झाली आणि तिच्यासमोर होती सुभद्रा. ती केवळ एक राजकन्या नव्हती, ती देवकी आणि वासुदेव यांची कन्या होती. एकाच पोटी जन्मलेली त्या कृष्णाची लहान बहीण, ज्याने धर्माची व्याख्या गीतेतून केली, आणि त्या बलरामाची लाडकी, ज्यांच्या बाहूमध्ये दैवी सामर्थ्य दाटलेलं होतं. वासुदेव आणि देवकीच्या जीवनात जिथे सात अपत्य कौर्याने हिरावली गेली होती, तिथे हा जन्म एका नवीन आशेचा किरण होता. श्रीकृष्णाचं बालपण नुकताच गोकुळात फुलायला लागलं होतं आणि बलराम आधीच एक आदर्श भाऊ म्हणून उभा राहत होता. पण ही बहीण वेगळी होती. तिच्या हसण्यात गोडवा होता आणि ती फार नाजूक होती. सुभद्रेचं बालपण द्वारकेतलं होतं, पण तिचं आयुष्य मूक होतं. घरात जिथे पुरुषार्थ, युद्धकला, राजकारण आणि युद्ध धर्मयुद्धाच्या चर्चा चालायच्या, तिथे ती गाणं शिकत असे, रंगीबेरंगी फुलं वेचत असे आणि प्रत्येक गोष्टीत आनंद शोधत असे. श्रीकृष्णासाठी ही बहीण केवळ सखी नव्हती, ती त्यांच्या अंतःकरणाचा एक हळवा भाग होती. अनेकदा कृष्ण राजकीय निर्णय घेताना किंवा धर्मयुद्धाच्या रणनीती ठरवत असताना थांबून तिला विचारायचा, सुभद्रे, तुला काय वाटतं? आणि तिचं शांत उत्तर त्याला दिशा दाखवायचं. ती आई एक आईसारखी त्यांच्या विचारांना समजून घ्यायची आणि बहिणीसारखी त्यांना थांबवायची जेव्हा त्यांचा राग उफाळून यायचा. बलराम तर तिच्यावर प्रचंड प्रेम करायचा. त्याच्या रांगड्या प्रेमामध्ये एक लाडकी बाहू लपलेला होता. जेव्हा सुभद्रा बाहेर पडायची, बलराम स्वतःच्या शस्त्राने तिचं रौ संरक्षण करायचा. तिचा विवाह, तिचं भविष्य, तिचं आयुष्य सगळं त्याच्या काळजाच्या कक्षेत होतं. पण त्याचं प्रेम इतकं खोल होतं की तिच्या प्रत्येक निर्णयामध्ये तो स्वतःला अगदी गुंतवून ठे घेत असे. सुभद्रेला युद्ध नको होतं, तिला राजकारण नको होतं. तिच्या स्वभावामध्ये शांती होती, प्रेम होतं आणि एक छोटंसं आयुष्य होतं. पण देवकीसारख्या चेहऱ्याने आणि राजकारणाच्या ओझ्याने अशी एका कोपऱ्यात जपली गेली. कृष्ण ही बहीण बलरामाची लाडकी, पण स्वतःची ओळख शोधायला तिला खूप वेळ लागला. कृष्णा जरी जगासाठी भगवान होता, तरी तिच्यासाठी तो दादा होता.
जो तिला केसांमध्ये फूल घेऊन होऊन द्यायचा आणि तिच्या गाण्यावर टाळी द्यायचा. बलराम जरी शत्रूच्या उरात धडकी भरवणारा होता, तरी तिच्यासाठी तो तोच होता तो लहानपणी तिला खांद्यावर फिरवायचा. सुभद्रा त्या काळात एकमेव अशी स्त्री होती जिने देवतेच्या सावलीत राहूनही आपल्या माणुसकीची, कोमलतेची आणि स्नेहाची ओळख ठेवली होती. तिचं बालपण कुठल्याही युद्धाने झाकोळलेलं नव्हतं. द्वारकेमध्ये जेव्हा सुभद्रा आनंदात होती, तेव्हा अर्जुन वनवासात होता. युधिष्ठिराच्या जुगारातील पराभवानंतर त्याला ठरवलेल्या नियमानुसार काही काळासाठी दूर राहावं लागलं होतं. त्याच्या मनात वैराग्याची छाया होती, पण त्यावेळी कृष्णाच्या सांगण्यावरून तो एका अनोख्या मोहिमेवर होता. द्वारकेला तो साधू संन्यासी बनून गेला. गुरुवा वस्त्र, केसांमध्ये माती आणि डोळ्यात अनुभवलेली उदासी. श्रीकृष्णाला हे माहिती होतं, अर्जुन हे केवळ पराक्रमी योद्धा नाही, तर हृदयाने प्रेमळ, गोड आणि भावनाशील आहे. आणि त्याला वाटत होतं, जर या योद्ध्याच्या आयुष्यात सुभद्री सारखी कोमल, स्नेहल व्यक्ती आली तर दोघांचे आयुष्य अधिक सुंदर होईल. सुभद्रा त्या दिवसात फारच एकटी होती. द्वारकेच्या भव्य महालात राहूनही तिचं मन कोरडं होतं. भावांची व्यस्तता, राजकारणाची गुंतागुंत आणि स्वतःच्या आयुष्याचा निर्णय इतरांच्या हातात असणं याने ती आतून हरवत चालली होती. जेव्हा अर्जुनाने पहिल्यांदा तिला पाहिलं, तेव्हा त्याला केवळ तिचं सौंदर्य नव्हे, तर तिच्या डोळ्यातली खळबट शांतता दिसली. आणि सुभद्रालाही या अज्ञात संन्यासामध्ये एक विजेते ओळख जाणवली. ती त्यासाठी बोलताना गोंधळत होत असे, पण त्यांच्या उपस्थितीत एक विलक्षण शांतता जाणवायची. हळूहळू श्रीकृष्णाच्या गुप्त पाठिंब्याने त्यांच्या भेटी वाढत गेल्या. एकत्र मंदिरात फूल अर्पण करणं, समुद्रकिनाऱ्यावर चालत जाणं आणि जगातलं सर्व काही विसरून एकमेकांच्या अस्तित्वात हरवून जाणं. त्या काळात प्रेमाची ओढ घ्यायला वेगळे शब्द लागत नाहीत, फक्त नजरा पुरेशा होत्या. परंतु हे प्रेम सहजपणे फुलणारं नव्हतं. बलरामाने सुभद्रासाठी दुर्योधनाशी विवाह निश्चित केला होता. कृष्णाला हे माहिती होतं की दुर्योधनासोबत तिचं आयुष्य केवळ राजकारणाची त्याद्द होईल. त्याला आपल्या बहिणीसाठी त्यापेक्षाही खूप काही हवं होतं.
मग कृष्णा जरी देव असला तरी आपल्या बहिणीसाठी त्याने धूर्तपणे खेळ मांडला. ज्याने अर्जुनाला सांगितलं, तू सुभद्राला घेऊन जा, इथे हे प्रेम जपलं जाणार नाही. हे प्रेम युद्धाशिवाय जिंकता येणार नाही. अर्जुन गोंधळला होता, पण सुभद्रेच्या नजरेत भीतीपेक्षा विश्वास अधिक होता. तिला माहिती होतं की अर्जुनाच्या बरोबर पळून जाणं म्हणजे प्रथा, संस्कृती आणि संपूर्ण कुलाच्या विरुद्ध जाऊन जाऊन होईल. पण तिचं मन गात होतं, आता या राजकारणाच्या पिंजऱ्यातून बाहेर पडायची वेळ आली आहे. त्या रात्री श्रीकृष्णाने बलरामाला व्यस्त ठेवत सुभद्रेला अर्जुनकडे नेलं आणि त्यांचं क्षणी एक प्रेमकथा इतिहासात नोंदवली गेली. अर्जुन सुभद्रेला घेऊन निघाला. द्वारकेमध्ये खळबळ माजली. बलराम आता संताप अग्नी प्रमाणे धग धगधगत होता. त्याला वाटलं, कृष्णानेच आपली मान राखली नाही. पण कृष्णाने त्याला थांबवलं. माझ्या बहिणीला पांडव, तोही असं पळून नेतो? आणि कृष्ण, तू हे होऊ दिलंस पण? कृष्ण म्हणाला, दादा, तू एक वधूला राजकारणात गुंतवत होतास, पण मी तिला प्रेमात गुंतवलं. बलरामाच्या रागात फक्त बहिणीसोबत झालेला विश्वासघात नव्हता, तर यादवकुलाचा अपमान, त्याचं अपमानित पुरुषत्व आणि त्यांच्या वचनांचा भंग होता. कृष्ण शांत होता. त्याला माहिती होतं, हा राग क्षणिक आहे, पण सुभद्रेचा आयुष्यभराचा प्रश्न आहे. सुभद्रा हस्तिनापुरात होती. बाहेरून तिला राणीचा सन्मान मिळत होता, पण तिच्या मनात मात्र सतत एक प्रश्न फिरत होता. मी माझ्या भावांच्या इच्छेविरुद्ध गेले. मी यादवकुल सोडलं. मी खरंच योग्य केलं का? अर्जुन तिच्यावर प्रेम करत होता, तिचं सांत्वन करत होता. पण एक बहीण म्हणून एका कन्येसाठी तिच्या मुळापासून वेगळं होणं आणि आपल्या भावाच्या रागाने ओझर पेलणं हे सोपं नव्हतं. तिला आठवत होतं, लहानपणी बलराम तिला तलवार चालवायला शिकवायचा आणि नंतर तिचं हसणं ऐकून स्वतःच भांबावून जायचा. तो तिच्या केसांमध्ये गजरा खोवून हसून म्हणायचा, तू माझी लाडकी आहेस, तुझं लग्न मी स्वतः ठरवणार. आणि आज त्याने तिच्यासाठी पाठ फिरवली होती. हस्तिनापुरा पुराणात पुरातील स्वागत झालं, पण तिथलं वातावरण वेगळं होतं. राजकारण, सावधगिरी आणि सतत चालणाऱ्या खेळी. तिला आठवलं, द्वारकेतील मंदिरात रांगोळी काढत बसायची आणि कृष्ण दिनाची आठवण म्हणायचा, अंग इतकं रंग उधळल्यावर आयुष्य भरपूर जगावं लागतं.
पण इथे ती राणी होती, तरी एकटी होती. तिचं मन सतत कृष्णाकडे जात मन सतत कृष्णाकडे जात असेल. दादा, मी बरोबर केलं का? तिला आठव आठवत कृष्णाने तिला सांगितलं होतं, प्रेम ही रणभूमी आहे. सोबत ते जात आपल्याला स्वतःवर विजय मिळवावा लागतो आणि आता तिला त्या रणभूमीत आपलं स्थान मिळवावं लागत होतं. काही आठवड्यांनी बलरामाने कृष्णाच्या आग्रहावरून आणि स्वतःच्या हृदयात पसरलेल्या बहिणीच्या आठवणीमुळे हस्तिनापुरात पाऊल ठेवलं. त्याचा चेहरा कठोर होता, पण नजरा शोधत होत्या ती कुठे आहे. सुभद्राही त्याच दिवशी राजवाड्याच्या बागेत एकटी बसली होती. बलराम तिथे पोहोचला. दोघं एकमेकांकडे पाहत राहिले. क्षणभर सर्व काही थांबलं. सुभद्रेच्या डोळ्यात क्षमायाचना नव्हती, तर एक अव्यक्त वेदना होते. आणि बलरामाच्या नजरेत राग नाही, तर काळजाचं विरघळलेलं पाणी होतं. बलरामाने विचारलं, तू खुश आहेस का? ती म्हणाली, हो, पण तुझ्याविना अधुरी आहे. बलराम पुढे गेला आणि आपल्या बहिणीला मिठी मारली. त्या क्षणाला यादव कुल आणि पांडव कोळी यांच्यात फुललेल्या एका प्रेमाचं पुनर्मिलन झालं. कृष्णा दूर उभा होता आणि त्याच्या डोळ्यात समाधान होतं. त्या दिवशी एका बहिणीचे प्रेम एका भावाच्या रागाला जिंकून गेलं आणि एक यादव कन्या, ज्याने परंपरेला झुगारून प्रेम निवडलं, ती एका पांडव राणीच्या रूपात स्वतःचं स्थान निर्माण करत होती. हस्तिनापूरच्या हस्तिनापूरच्या राजवाड्याचं भव्य दालन सुभद्रासाठी सुरुवातीलाच एखाद्या अनोळखी स्वप्नासारखं होतं. जिथे ती पाय ठेवताना ठेवताना सुद्धा हळू चालत असे, जणू कोणी विचारेल, तू इथे का आलीस? ती अर्जुनाची पत्नी होती, पण केवळ एकमेव नाही. द्रौपदी ती त्याला महालातील सूर्य होती आणि सुभद्राला तिच्या सावलीतली चंद्रकिरण वाटायचं. द्रौपदी शूर होती, तेजस्वी होती, पाच पतींची साम्राज्ञी. तिच्या नजरेत आत्मविश्वास होता आणि ती अनेक वादळांना सामोरे गेली होती. सोबत राहणे द्रौपदीच्या उपस्थितीत स्वतःला नेहमीच थोडे कमीच वाटणं वाटलं. द्रौपदीसमोर होती ती तिच्या नजरेत एक अदृश्य अंतर होतं, जणू ती सुभद्राच्या अस्तित्वाला सहज स्वीकारू शकत नव्हती. आणि सुभद्राला हे जाणवायचं, पण ती बोलायची नाही. फक्त कृष्णाच्या आठवणीत हरवत राहायची. कृष्णा, तू असता तर मी तुला हे सगळं सांगितलं असतं. इथे प्रत्येक हसूमागे काहीतरी खेळ आहे आणि प्रत्येक सामान्यमागे एक तुलना. ती रोज कृष्णासाठी एक छोटीशी समिधा ओवाळायची, जणू त्याचा स्पर्श तिच्या मनात राहावा.
त्या काळात ती खूप एकटी होती. पण नशिबाने तिच्या आयुष्यात एक आशा येत होती. अजून नजरेत न आलेला, पण हृदयात गुंजणारा आवाज. ती आई होणार होती. अभिमन्यू, त्याच्या नावातच तेज होतं. सुभद्राच्या गर्भात तो वाढत असताना ती आपल्या आतल्या दुःखांना विसरून विसरू लागली. त्याच्या हालचाली तिच्या उदास दिवसांना गोडवा देत होत्या. त्या दिवशी जेव्हा अभिमन्यूचा जन्म झाला, हस्तिनापुरात पहाट उजळली उजळून निघाली होती. त्याच्या पहिल्या रडण्यात सुभद्राला पुन्हा स्वतःचं अस्तित्व सापडलं. कृष्ण जवळ नसला तरी त्याच्या प्रेमाची आठवण त्या बालकात होती. कृष्णा, बघ ना, तुझ्यासारखाच हसतो माझा लेक, ती म्हणायची आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहायचे. अर्जुन जेव्हा अभिमन्यूला उचलून घेतो, तेव्हा सुभद्राचं मन म्हणतं, माझं दुःख आता एक एक नव्या आयुष्याच्या रूपानं फुलून आलं. आता काही वर्ष निघून गेले. अभिमन्यू हा मोठा झाला. त्यानंतर महाभारताचे युद्ध आता सुरू झालं होतं. तेव्हा अभिमन्यूने मागून हाक मारली, आई. ती वळली आणि क्षणभर थांबली. तिच्यासमोर तिचा पुत्र उभा होता. तो म्हणाला, मी युद्धासाठी निघतोय. त्या शब्दांनी शब्दांसोबतच काळीज बधीर झालं. ती म्हणाली, अभि, इतकं लवकर का? मातृभूमीची गरज आहे आई. मी अर्जुनपुत्र आहे. युद्ध हे माझं कर्तव्य आहे. ती त्याच्याकडे पाहत राहिली. आठवणी तिच्या मनात गडद होऊ लागल्या. त्याचा पहिला पाय, त्याचं बालहास्य, त्याच्या झोपेत मुरमुरण्याचा आवाज. आणि आता तो युद्धासाठी निघतोय. तो म्हणाला, मला आशीर्वाद हवाय आई. सुभद्रा ने त्याच्या डो डोक्याला हाताने स्पर्शून आशीर्वाद दिला. पण ती जाणत होती, हा आशीर्वाद एका आईच्या हृदयातून असलेला नव्हता आलेला नव्हता, तर एका योद्ध्याच्या छायेत उभा ना राहून आत्म्याने दिला होता. तो गेला आणि सुभद्राची नजर दारापाशी जणू त्याच्या पावलांच्या आवाजात विरून गेली. काही दिवसांनी कृष्ण हस्तिनापुरात आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक उदास, निर्बंध नीरवता होती. जणू शब्द संपले होते. सुभद्रा त्याच्या येण्याच्या बा बातमीने क्षणभर आशेने उजळली होती. पण कृष्णाची नजर तिला सांगून गेली, सगळं संपलं. ती जवळ धावत आली आणि म्हणाली, कृष्णा, बोल ना. कृष्णाने तिला मिठी मारून घेतली आणि त्या मिठीत तिला सगळं समजलं. माझा अभिमन्यू. कृष्णा काहीच बोलला नव्हता. त्याच्याही डोळ्यातून अश्रू आले होते. नको नको सांगू तो परत येईल. नाही का तू काही तर कर, तू तर देव आहेस, नको घेऊस माझं सर्वस्व. तिचं मन तुटून बोललं आणि त्या क्षणी वेळ थांबतो. त्याच्या बल बालपणाची लाकडी धनुष्यबाण घेऊन ती खाली जमिनीवर कोसळली. कुठे गेलं ते हसू, ते लपाछपी खेळ, ते आई म्हणून माझं जीवन आता सगळं संपलं, असं म्हणत रडू लागले. कृष्णा आणि तिला काही वेळ सांत्वन दिले आणि तिला शांत केले. कृष्णाने म्हणाले, काही मृत्यूंना अंत नसतो, तो एका आईच्या जीवाचं दुसरं रूप असतो. बराच काळ लोटला, पण सुभद्राच्या मनात मात्र एका ओळखीच्या झोपाळ्याच्या गीताची नाद अनाहून गुंजत होती. जो जो रे अभि माझ्या जो जो रे. ती गाणं म्हणायची जेव्हा अभिमन्यू झोपायचा. आजही ती गा तीच गाणं ओठांवर आलं, पण आवाज मात्र तुटत होता. त्याच्यासाठी ती गायची. तू आत तो आता नव्हता. सोबत सुभद्राच्या मांडीवर पडलेली होती उत्तरा, तिची सून. एकटी दिवस आणि अभिमन्यूच्या आठवणींनी भरलेली होती. आणि उत्तराने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी विचारलं, मी जगू शकते का याशिवाय? सुभद्राच्या कपाळा सुभद्राने तिच्या कपाळावर हात फिरवत म्हणाली, तू नाही जगशील तर मीही नाही जगणार. पण माझ्या पोटात एक आशा आहे, त्याचे आपल्या सगळ्यांना अंधारात प्रकाश यावा. तिला आठवलं, कृष्ण म्हणाला होता, तो बालक, तो माझं वचन आहे, तुझ्या अभिमन्यूच्या तेजाचा वारस आहे. सुभद्रा दर रात्री उत्तराला तिच्या पोटावरून हात फिरवत काही म्हणायची, जणू त्या अजून न जन्मलेल्या जीवाला तिचं प्रेम पोहोचावं. अजून काही संपलेलं नाही. एक दिवस हस्तिनापुरात वाऱ्याचा वेग वाढला. राजवाड्यांच्या भिंती हलू लागल्या. कृष्णा हस्तिनापुरात आला. शरणगतारातून बातमी आली होती, अश्वत्थामाने उत्तरावर ब्रह्मास्त्र सोडलं होतं. बाळ मरायला टेकलं होतं. सुभद्राचा जीव पुन्हा घशात अडकला. नको रे देवा, माझा अभिमन्यू गेला, आता याचं अंश तरी वाचव. ती महालाच्या देव्हाऱ्यासमोर कोसळून पडली. त्या क्षणी कृष्णा तिच्या पाशी आला. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं, हातात जल घेतलं आणि उत्तराला, हे बालक, याचं जीवन मी राखतो, या मातृत्वाचं दुःख मी वंदन करतो. काही महिन्यांनी उत्तराने बाळाला जन्म दिला. सुभद्राने स्व त्याला स्वतःच्या अंगणात झोपवलं.
झोपाळ्याला हळूवार झोका देत गाणं म्हणायची, जो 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 रे पार्थपुत्रा जो जो रे. हेच ते झोपाळ्याचं गाणं जे पुन्हा जिवंत झालं. आता त्या गाण्याला पुन्हा एक श्रोता मिळालेला होता. अभिमन्यूचा पुत्र परीक्षित. सुभद्रा त्या बाळात अभिमन्यूचं हसू, कृष्णाची नजर आणि स्वतःचं युद्ध निरपेक्ष प्रेम वाह पाहत होती. ती म्हणाली, मी आता पूर्ण झाले आहे. माझं मात्र एक वर्तुळ होतं, ते परत सुरू झालं. काही दिवसांपूर्वीच कृष्णाने तिला निरोप दिला होता, मी द्वारकेला परत जातोय बहीण. माझं काम इथे संपलं. सुभद्राचं हृदय धडधड करत करू लागलं होतं. तू परत येशील ना कृष्णा? त्याने उत्तर दिलं, पण ते हवेत विरून गेलं. काही दिवसांनी एक संपूर्ण आंधळ्या वादळासारखी बातमी हस्तिनापुरात पोहोचली. द्वारकेचा नाश झाला होता. यदुवंश स्वतःच्या कल हातात हातच नष्ट झाला. रक्ताने समुद्र रंगले, रणभूमी नष्ट झाली, तरी प्रलयच होता. सुभद्रा स्तब्ध झाली. बलराम तो समुद्रकिनाऱ्यावर ध्यानात लीन झाला आणि शरीर त्यागून गेला. मंथराने सांगितलं आणि कृष्णा ती थरथरत्या आवाजात विचारलं. तोही त्याने अंतिम नेत्र लावले समुद्राकडे. एका शिकाऱ्याच्या बाणाने त्याचं शरीर भेदलं. त्या क्षणी सुभद्राच्या काळजातील अखेरची वात विझली. कृष्णा तिच्या ओठांवर केवळ नाव उरलं. ती कपाळाला हात लावून बसली. त्या कपाळावर जिथे एकेकाळी कृष्णाने रक्षेची साद ठेवली होती, आता तो स्पर्शही आठवणींच्या धुक्यात हरवला होता. हस्तिनापूरच्या अंगणात ती रोज एकटी फिरायची, न बोलता, न वावरता, फक्त एका शांत गूढ मौनात. जणू ती कृष्णाच्या पावलांच्या आवाजाच्या प्रतीक्षेत होती. मी सगळं गमावलं आहे, ती एकदा उत्तराला म्हणाली. माझं बालपण जे कृष्ण कृष्णासोबत खेळायला गेल्यास गेलो होतो. माझं सौभाग्य जे अर्जुनासोबत हरवलं. माझं मातृत्व जे कुरुक्षेत्रात तुटलं. आणि आता माझं रक्त, माझा वंश, यश यदुवंश संपला. उत्तराच्या डोळ्यात पाणी होतं, पण ती काही बोलू शकली नाही. रोज सकाळी सुभद्रा अंगणात यायची. तिथे अभिमन्यू एकेकाळी शरत धावायचा आणि गप्प बसून त्याच्या लहान पावलांचे ठसे आठवायची. रात्रा रात्रीतील झोपाळ्याशी बसायची, जिथं परीक्षित झोपायचा. पण आता तोही मोठा झाला होता. मी आता कुणासाठी जगू? हा प्रश्न तिच्या मनात परत गुंजत राहायचा. सुभद्राचं मन दरवेळेस समुद्राच्या दिशेने धावत असे. म्हणून ती हस्तिनापूर सोडून द्वारकेत आली. द्वारकेच्या लाटांमध्ये तिच्या तिच्या लहानपणीच्या हसण्याचे सूर मिसळले होते. जिथे कृष्ण आणि बलराम असायचे, जिथे ती लाजून मागे मागे पळायची आणि कृष्ण तिच्या केसात फुल होऊन म्हणायचा, तू माझी लाडकी बहीण आहेस. पण आता ती नगरी ही नष्ट झाली होती. त्या दिवशी किनाऱ्यावर गेली होती, तिथं जिथं पूर्वी कृष्ण नाचत असायचा, वाद्य वाज वाजायची आणि वाऱ्यात एक मधुर लहरी असायच्या. आता तिथं फक्त राख आणि समुद्राच्या लाटेचे गर्जन होतं. समुद्राने पायाला लागलेलं पाणी जाणवलं. समुद्र हिला हळूच ओळखत होता, जणू ते कृष्णाच्या स्पर्शातलं शेवटचं अस्तित्व होतं. ती समुद्रकिनारी बसून डोळे मिटून जुन्या आठवणीत रमून गेली. तेव्हाच द्वारकेच्या समुद्राने एक मोठी लाट फेकली आणि तिला आपल्या भावाचे म्हणणेच म्हणजे कृष्णाचे शेवटचे शब्द कानावर पडले. चल सुभद्रे, माझा हात पकड, तू पुरेशी लढलीस. कृष्णाचे हे शब्द कृष्णाचे हे शब्द ऐकून तिने आपले प्राण सोडले. तर अशीच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, यामुळे मी अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. व ही माहिती तुम्ही संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Jai shree krishna मित्रांनो, Jai shree krishna.